Hello all, जो गेम आपण आत्ता बघणार होतो एकोणीसशे एक्क्याऐंशी साली खेळला गेला होता. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला magician from Riga Mikhail Tal आणि काळ्या बाजूला फिलिपिन्स देशाचा रिको मस्कारेनस. तर या दोघांच्या डावामध्ये काय झालं ते आपण बघूया. डावाची सुरुवात तालने केली होती. ई फोर, उत्तर आले डी फाईव्ह, हे स्कॅन्डिनेव्हियन ओपनिंग आहे. ज्यानंतर E takes D five, queen takes D five, knight C three, queen A five. तर ही स्कॅन्डिनेव्हियन डिफेन्सची एक मेन लाईन आहे. पुढची चाल होती D four, C six, knight F three, knight F six, bishop D two, queen C seven, bishop C four, E six, queen E two, bishop E seven, G four. आणि जी फोर ही तुम्ही बघितलं तर जी फोर एक ॲग्रेसिव्ह चाल आहे जिथे ताल जो आहे तो आपल्या प्यादाचा sacrifice करायला तयार झालेला आहे. त्याचे कारण समजा या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूने घोड्याने प्यादं मारलं तर चालींचा सिक्वेन्स बदलला जाऊ शकतो. पण तुमच्या लक्षात येईल की आता पांढरा हत्ती कधीही जी वन कॉलमवर येईल आणि ज्यानंतर तुम्ही पाहिलं तर जी कॉलम जो आहे तो पूर्णपणे पांढऱ्या हत्तीच्या अटॅकसाठी ओपन झालेला आहे. काळ्या खेळाडूने जर किंग साईडला कॅसलिंग केलं तर त्याला कायम जी कॉलमवरून हत्तीच्या अटॅकला सामोरं जावं लागेल, जे त्याच्यावर एक ॲडिशनल प्रेशर असू शकतं आणि ते नको होतं. म्हणूनच जी फोर नंतर काळ्या खेळाडूची चाल होती knight B two D seven, ज्यानंतर queen side castle by white, B five. आता तालने queen साईड कॅसल केलं, त्याबरोबर लगेचच काळ्या खेळाडूने queen साईडवरती अटॅक सुरू केलेला आहे. पुढची चाल होती bishop D three, knight E four, sorry bishop D three नंतर बी फोर, त्यानंतर knight E four, knight D five, king B one. ही एक सेफ मूव्ह आहे, राजा अजून कोपऱ्यात ढकलून सेफ करायचा प्रयत्न केलाय. ए फाईव्ह आणि आता queen साईडवरती अटॅक कंटिन्यू केलेला आहे. जी फाईव्ह, तालने देखील जी फाईव्ह ही चाल खेळून काळ्या राजाच्या किंग साईडवरती अटॅक केलेला आहे. Queen B six, H four आणि आता तुम्ही पाहिलं तर तालची जी आणि एच कॉलमवरची प्यादी पुढे पुढे जायला सुरुवात झालेली आहे. पुढची चाल होती C five, D take C five, knight take C five, bishop B five check. तुम्ही जर परिस्थिती पाहिली तर bishop बी फाईव्ह चालीनंतर पांढऱ्या bishop ला वजीराचा सपोर्ट आहे, त्यामुळे काळा वजीर जो आहे तो पांढरा उंट मारू शकत नाही. पुढची चाल होती bishop D seven, bishop takes D seven check, knight takes D seven, ज्यानंतर एच फाईव्ह आणि ताल आता शांतपणे आपली प्यादी पुढे ढकलतोय आणि तरी धोका पत्करून काळ्या खेळाडूने किंग साईडला कॅसलिंग केलं. ज्यानंतर जी सिक्स, तालने लगेच जी सिक्स चाल खेळली, तो लवकरात लवकर किंग साईड जी आहे ती ब्रेक करण्याचा प्रयत्न करतोय. पुढची चाल होती H six, bishop टेक्स एच सिक्स. तालने bishop टेक्स एच सिक्स ही चाल खेळली, ज्यानंतर काळ्या खेळाडूची चाल होती एफ फाईव्ह. त्याचे कारण आपण काही व्हेरिएशन्स बघू. समजा bishop टेक्स एच सिक्स यानंतर काळ्या खेळाडूने आपल्या काळ्या प्यादाने पांढरा उंट मारला असता तर त्याला ही कदाचित भीती ही होती की ज्यानंतर ताल जो आहे तो प्यादाने एफ सेवन प्यादा मारू शकेल. ही अशी परिस्थिती बोर्डवर निर्माण होईल. तुम्ही जर बघितलं तर ही परिस्थिती chess इंजिनच्या दृष्टीने सुद्धा काळ्या प्लेअरच्या फेवरमधलीच आहे, पण ह्युमन पर्स्पेक्टिव्हनुसार जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल काळा राजा जो आहे तो पूर्णपणे एक्सपोज झालेला आहे. जी कॉलम जो आहे तो पूर्णपणे पांढऱ्या हत्तीच्या अटॅकसाठी ओपन झालेला आहे. ज्यानंतर गरज पडली तर पांढरे घोडे जे आहेत ते कधीही तुम्ही पाहिलं तर ई सिक्स एफ सिक्स या जागांवरती येऊ शकतात. पांढरा वजीर जो आहे तो डायगोनल कव्हर करून कधीही जी फोर घरावर येऊ शकतो. एकंदरीतच chess इंजिनच्या दृष्टिकोनातून ही परिस्थिती ब्लॅक प्लेअरसाठी चांगली आहे, पण ह्युमन पर्स्पेक्टिव्हचा विचार केला तर राजा एक्सपोज झाल्यामुळे ही परिस्थिती बघणाऱ्याला पांढऱ्या खेळाडूच्या फेवरमधली वाटते. तर त्यामुळेच bishop टेक्स एच सिक्स यानंतर एफ फाईव्ह ही चाल काळ्या खेळाडूने खेळली, त्याने स्वतःचा राजा एक्सपोज केला नाही. पुढची चाल होती rook टेक्स डी फाईव्ह आणि ही एक अतिशय ब्रिलियंट चाल म्हणायला पाहिजे, because तुम्ही जर पाहिलं तर एफ फाईव्ह या चालीनंतर पांढऱ्या खेळाडूचा काळा उंट अंडर अटॅक आहे, घोडा अंडर अटॅक आहे, पण तालने ना घोडा वाचवला ना उंट वाचवला, त्याने शांतपणे rook टेक्स डी फाईव्ह ही चाल खेळली. ज्यानंतर ई टेक्स डी फाईव्ह काळ्या खेळाडूने पहिले हत्ती मारला, ज्यानंतर knight जी थ्री ही चाल आता तालने खेळलेली आहे, ज्याला काळ्या खेळाडूने उत्तर दिले rook A two sorry knight G three नंतर rook A two E eight. पण तुम्ही जर परिस्थिती पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की knight जी थ्री यानंतर काळा खेळाडू जो होता तो पांढरा उंट मारू शकला असता, पण जर समजा त्याने उंट मारला असता तर यानंतर असं काही व्हेरिएशन होऊ शकलं असतं की ताल जो आहे तो वजिराने काळा उंट मारेल आणि आता राजा जो आहे तो तुम्ही बघाल की खूप अडचणीत सापडलेला आहे. या परिस्थितीमध्ये जर चेकमेट वाचवायचा असेल तर काळा हत्ती एफ सिक्स घरावर घेणं हे chess इंजिनचं पण रेकमेंडेशन आहे. ज्यानंतर तुम्ही पाहिलं तर कदाचित असं काहीतरी होऊ शकेल की ताल आपला वजीर जो आहे तो एच सेवन घरावरून येऊन काळ्या राजाला चेक देईल. काळा राजा जो आहे तो काळ्या घरात जाऊ शकतो, ज्यानंतर प्यादा पुढे येऊन काळ्या राजाला चेक बसेल. आता राजाला पुन्हा कंपल्सरी बाहेर यावं लागेल, ज्यानंतर दुसरा वजीर बोर्डवर येईल, डिस्कवर्ड चेक बसेल आणि तुम्ही परिस्थिती पाहिली तर काळ्या राजाला पुन्हा बाहेर यावं लागेल आणि ताल जो आहे तो वजिराने हत्ती देखील मारू शकतो. तर हे असं व्हेरिएशन आपल्याला बोर्डवरती बघायला मिळू शकतं. आता अशी परिस्थिती आहे की काळ्या खेळाडूकडे केवळ तीन मोहरे राहिलेत, तर पांढऱ्या खेळाडूकडे पाच मोहरे आहेत आणि पाच पैकी दोन वजीर आहेत. सो डेफिनेटली पा पांढरा खेळाडू हा खूप जास्त चांगल्या पोझिशनमध्ये आहे. तर हे एक व्हेरिएशन होऊ शकलं असतं जर knight जी थ्री यानंतर काळ्या खेळाडूने जी टेक्स एच सिक्स ही चाल खेळली असती. अजून एक व्हेरिएशन म्हणजे या पोझिशनमध्ये ताल जो आहे तो वजिराने उंट मारू शकतो. काही लोकांना असं वाटू शकेल की आता पांढरा वजीर एच सेवन घरावर येऊ नये म्हणून काळा घोडा जो आहे तो knight एफ सिक्स ही चाल खेळली जाऊ शकते. पण chess इंजिन या परिस्थितीमध्ये पाच चालींमध्ये चेकमेट दाखवतोय. तर पांढरा खेळाडू अशा कोणत्या पाच चाली खेळू शकतो ज्यामुळे काळा राजा चेकमेट होईल हे तुम्ही जरूर शोधायचा प्रयत्न करा आणि खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. पण ग्रँडमास्टर लेवलला हे सगळं कॅल्क्युलेशन त्यांना करता येतं, म्हणूनच knight जी थ्री नंतर rook A two E eight ही चाल काळ्या खेळाडूने खेळली, त्याने उंट मारला नाही. पुढची चाल होती queen डी टू. आता तालने काळ्या उंटाला सपोर्ट दिला, ज्यानंतर knight सी फाईव्ह, यानंतर तालची चाल होती bishop एफ फोर. त्याने आता आपला पहिला bishop मागे घेतला, bishop वाचवला, ज्यानंतर knight ई सिक्स, bishop वरती अटॅक आहे, एच सिक्स. पण तालने तुम्ही जर पाहिलं तर bishop ची पर्वा नाही केली, त्याने एच सिक्स ही चाल खेळली आणि तो जो आहे तो आता काहीही करून काळ्या राजाची किंग साईड ब्रेक करून एक्सपोज करण्याचा प्रयत्न करतोय. पुढची चाल होती rook एफ सिक्स. काळ्या खेळाडूने तुम्ही जर पाहिलं तर प्यादा देखील मारलं नाही, because त्या प्यादाला उंट आणि हत्ती असा डबल सपोर्ट होता, ज्यामुळे एच कॉलम जो आहे तो पूर्णपणे पांढऱ्या खेळाडूच्या कंट्रोलमध्ये गेला असता, म्हणून त्याने rook एफ सिक्स चाल खेळली, ज्याला तालने उत्तर दिले एच टेक्स जी सेवन. त्याने एच कॉलम ओपन केलेलाच आहे, ज्याचा फायदा आता त्याला उठवायचा प्रयत्न करतोय. पुढची चाल होती knight टेक्स जी सेवन आणि यानंतर मिखाईल तालने एक अमेझिंग विनिंग मूव्ह खेळली. हा व्हिडिओ या ठिकाणी पॉज करा आणि विनिंग मूव्ह शोधायचा नक्की प्रयत्न करा. रेडी? या परिस्थितीमध्ये मॅजिशियन फ्रॉम रिगाची चाल होती bishop सी सेवन.
आणि bishop सी सेवन चालीचं महत्व काय हे तुमच्या लक्षात येईलच, पण हे सांगा की खरोखर किती जणांना ही चाल सुचली होती आणि किती जणांना चाल सुचली नव्हती, खाली कमेंटमध्ये मला जरूर कळवा. bishop सी सेवन ही चाल खेळल्यानंतर काळ्या खेळाडूला खरोखर कसलाही अंदाज आला नाही किंवा bishop sacrifice करतोय, bishop मिळतोय म्हणून त्याने तो मारायचा ठरवला आणि त्याची चाल होती queen टेक्स सी सेवन, जी अतिशय चुकीची चाल होती. ही चाल खेळल्यानंतर मिखाईल तालने खेळलेली चाल होती rook एच एट चेक. त्याने स्वतःचा दुसरा पीस सुद्धा sacrifice केला. आता तुम्ही जर पाहिलं तर काळा राजा कुठेही जाऊ शकत नाही. एफ सेवन ही जागा जी आहे ती प्यादानी कव्हर केली आहे, म्हणून त्याला कंपल्सरी हत्ती मारावा लागला असता. पण rook एच एट चेक ही चाल खेळल्यानंतर काळ्या खेळाडूने हार मान्य केली. त्याचे कारण राजाने जर हत्ती मारला तर वजीर जो आहे तो एच सिक्स घरावर येईल, काळ्या राजाकडे पळून जायला जागा आहे, पण पुन्हा एकदा चेक दिला जाईल, राजा पुन्हा कोपऱ्यात जाईल आणि हा अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळू शकतो. तर bishop सी सेवन या चालीचं इम्पॉर्टन्स तुम्हाला लक्षात आलं असेल, नसेल आलं तर आता मी पुन्हा सांगतो. bishop सी सेवन या चालीनंतर या चालीचं इम्पॉर्टन्स हेच होतं की वजिरावर अटॅक करायचा, जेणेकरून काळा हत्ती जो आहे तो पांढरं प्यादं मारू शकणार नाही आणि त्याच वेळी पांढऱ्या वजिराचा सी वन एच सिक्स हा जो डायगोनल आहे हा ओपन करायचा. सो bishop सी सेवन ही एक मल्टीपर्पज चाल होती किंवा मल्टीपर्पज sacrifice होतं. आणि या चालीचा परिणाम असा झाला की समजा आता एक रॅन्डम चाल म्हणून बघू, knight टेक्स जी सेवन यानंतर दुसरी कुठली तरी चाल खेळली असती, एक रॅन्डम चाल, लेट से प्यादं पुढे घेतलं तर काळ्या खेळाडूने कदाचित पांढरं प्यादं मारलं असतं आणि आफ्टर that तुमच्या लक्षात येईल की आता bishop सी सेवन चालीचा काहीही उपयोग नाही, because वजीर तो उंट मारेल आणि आता पांढरा वजीर जो आहे तो काही झालं तरी एच सिक्स वर येऊ शकणार नाही, तो वजीरच मारला जाईल. अगदी फार तर फार असे एक्सचेंजेस होतील, पण ही परिस्थिती पूर्णपणे काळ्या खेळाडूच्या फेवर मधली आहे. सो एकंदरीत तुमच्या लक्षात आलं असेल की bishop सी सेवन या पोझिशनमध्ये bishop सी सेवन ही चाल अतिशय इम्पॉर्टंट होती, जिने मल्टीपर्पज म्हणजे मल्टीपर्पज सर्व केलं, वजिरावर अटॅक केला, हत्ती प्यादाला मारू शकणार नाही याची काळजी घेतली, त्याचवेळी वजिराचा डायगोनल ओपन केला. तर ही चाल होती the magician from Riga Mikhail तालची. तर I hope तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.